नमस्कार मी दिप्ती घरडे मिशन महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत आहे उत्तर नागपूरचा झपाट्याने विस्तार होत असताना देखील मागील पाच वर्षांत त्याचा हवा तसा विकास झालेला नाही त्यासाठी वीज नसणे आवश्यक आहे व भाजपच्याच प्रयत्नांतून येथे प्रगतीचा मार्ग वेग घेऊ शकतो उत्तर नागपूरच्या प्रगतीसाठी भाजपचे डबल इंजिनच आवश्यक आहे त्यामुळे जनतेने महायुतीवर विश्वास टाकावा असे आवाहन भाजपचे उत्तर नागपूरचे उमेदवार डॉक्टर मिलिंद माने यांनी केले माने यांच्या प्रचारासाठी तळागाळापर्यंत भाजपचे कार्यकर्ते पोहोचत आहेत स्वतः डॉक्टर माने हे पहाटे पासून ते रात्रीपर्यंत प्रचारात व्यस्त आहेत रविवारी सकाळी उत्तर नागपुरातील प्रभाग क्रमांक सहा मध्ये पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते जयभीम चौक स्वीपर कॉलनी प्रबोधन नगर यादव नगर सुदाम नगर हाऊसिंग बोर्ड एकता कॉलनी महेंद्र नगर पंचिल नगर या परिसरात ही पद्यात राहती तेथील नागरिकांशी डॉक्टर माने यांनी संवाद साधला यावेळी त्यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या या भागात निधी आणण्यासाठी पाच वर्षांत लोकप्रतिनिधीने प्रयत्नच केले नाही त्यांनी केवळ स्वतःच्या जवळच्या लोकांचेच भले केले जनतेपर्यंत हिताच्या योजना पोहोचू नये यावर त्यांचा भर होता येथील ऊर्जा मंत्री असताना देखील उत्तर नागपुरातील बराचसा भाग अनेकदा अंधारात राहत होता असेही माने यांनी सांगितले उत्तर नागपुरातील जनता आमदार नितीनराव त्यांच्या विरोधात आहेत तर त्याचे समर्थन आपल्याला लाभत आहे त्याविषयी आपलं काय मत आहे नाही असं काय आता साहेबांनी इथे जवळपास वीस वर्ष त्यांना जनतेने निवडून दिलेलं आहे वीस वर्ष त्यांना चांगले तांग काम करण्याची संधी देखील जनतेने उत्तर नागपुरातील दिली होती परंतु वीस वर्षात मंत्री असताना पालकमंत्री असताना देखील ज्या प्रभावीपणे उत्तर नागपुरातील विकास काम व्हायला होईल होती ती न झाल्या कारणाने जनता मात्र आता नाराज झालेली आहे त्रस्तही झालेली आहे म्हणून यावेळेस कदाचित त्यांच्या प्रकारची अँटीडची जी आहे ती अत्यंत दुराने समोर आली बहुजन समाज पक्षाचे मनोज सांगोळे यांच्यामुळे आपल्याला फायदा होणार असल्याचे चित्र उत्तर नागपुरात स्पष्टपणे दिसत आहे यावर आपलं काय मत आहे नाही असं काही असं कोणताही पक्ष जो असतो राजकारणाच्या पदलावर जेव्हा येतो तर तो सर्व पक्ष जे आहेत आपल्याला निवडून येण्यासाठीच मेहनत होत असतात मला तर असं वाटते आहे की मनो यावेळेची जी निवडणूकची आमची जी टक्कर आहे ती काँग्रेससोबत नसून बी एस पीसोबत होईल का काय अशी शंका निर्माण होत आहे कारण मनोज सांगोळे साहेबांच्या प्रचारामध्ये मला इकडे जनता जी आहे पॉझिटिव्हरित्या झुकलेली आहे मुसलमान समाजही त्यांच्याकडे झुकलेला आहे असं एकंदरीत चित्र दिसतं आहे आणि ते पाच वर्षापासून नगरसेवक या नागपूर उत्तर नागपूरमध्ये राहिलेले आहेत विविध वार्डांमधून राहिलेले आहेत तर विविध वार्डांमधील असलेल्या जनतेचा त्यांचा थेट संपर्क आणि संबंध त्यांना भरभक्कम यश देऊन जाईल असं मला वाटते आहे म्हणून मला असंही वाटते आहे की आमची जी लढाई आहे टक्कर आहे ती बी एस पी सोडून आपण निवडून आल्यावर प्रथम काम कोणतं करणार तसे उत्तर नागपूरमध्ये काम करण्याच्यासाठी कर एक क्षणिक जागा आहेत आणि त्यामधील सर्व आरोग्य मला असं वाटतं की उत्तर नागपूरमध्ये एकशे सात झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्यांचा सर्वांगीण विकास केला तर जो उत्तर नागपूरचा जो लूक आहे एक खेड्यागावासारखा किंवा मागासलेला जो दिसतो आहे तो सुधारण्यास काही प्रमाणात मदत होते म्हणून झुपडपट्ट्यांना मालकी हक्काचे पट्टे देणे झुपडपट्ट्यांचा विकास करणे गुंठेवारी अंतर्गत असलेल्या अनेक लॅल्समध्ये तिथे रस्त्यांचा विकास करणे गटर लाईनचा विकास करणे या इतर ज्या बाबी आहेत त्या उत्तर नागपूरला सावरण्यासाठी का कारणीभूत ठरतील मुलांना खेळण्याची मद मैदाने आहेत स्वास्थ्यसेवेच्या संदर्भामध्ये रुग्णालय आहे चांगल्या शाळा आहेत इंग्रजी शाळांची म्हणजे महानगरपालिकेच्या इंग्रजी शाळांची संख्या वाढली पाहिजे चांगलं दर्जेदार शिक्षण लहान मुलांना लांग मिळालं पाहिजे बेरोजगारीचाही प्रश्न इथे आवा असून आहे कारण या उत्तर नागपूरमध्ये आंबेडकरी समाज मोठ्या प्रमाणात असल्याकारणाने शिकल्या समोरलेल्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे म्हणून त्या अनुपातामध्ये नोकऱ्या उपलब्ध नाही बेरोजगारीचा प्रश्न इथे आवा असून आहे तर उपलवाडी ही इंडस्ट्रीयल एरिया आहे त्या इंडस्ट्रीयल एरियामध्ये शासनाच्या वतीनं किंवा इतर मोठ्या कंपनीच्या वतीने चांगले उद्योगधंदे जर उत्तर नागपुरात आणले तर उत्तर नागपुरातील काही बेरोजगार युवकांच्या युवतींच्या हाताला काम मिळेल आणि ते सुद्धा प्रगतीपथाच्या प्र प्रगतीपथावर निघतील असं मला वाटतं उत्तर नागपूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन हॉस्पिटल आहे या हॉस्पिटलच्या कायापलट होणार का आपण निवडून आल्यावर निश्चितपणे आता सरकारने म्हणजे आमच्या विपक्ष लोकांनी ते बिहारमध्ये जाणार अशी माझी अशी निवडली होती वास्तूची असत्य बाब होती दुसरी बाब म्हणजे आमच्या विपक्ष आमदारांनी अकराशे कोटी रुपयाचा निधी आणला पण त्यांच्या सरकारने ते त्यांना दिला नाही पण आमच्या सरकारने आता तिथे साडेसहाशे कोटी रुपयांचा निधी दिलेला आहे निवडणुकीच्या पूर्व काळात दिला गेला असल्या कारणानं वेळ अगदी भूमिपूजन आम्ही दिवस उठवू नये मला निश्चित विश्वास आहे मी निवडून आलो तर माझ्या का कार्यकाळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्माण याचा भूमिपूजन होईल आणि तिथे जी इमारत निर्माण करायची आहे त्या इमारतीच्या कामाला बांधकामाला आम्ही सुरुवात करू आणि कालांतराने तिथे इमारत बांधून झाल्यानंतर विविध वारदातून उत्तर नागपुरातील जनतेची सेवा करण्याचा आम्हाला संधी प्राप्त होईल असा शेवटच्या क्षणी आपण उत्तर नागपूरच्या मतदारांना काय आव्हान करणार उत्तर नागपुरातील सर्व मतदारांना की जे आहे उत्तर नागपूरच्या आणि मला आपण संधी द्या केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे राज्यामध्ये देखील महायुतीचं सरकार आहे तर या महायुतीच्या सरकारची एक श्रृंखला पद्धकडे मी उत्तर नागपूरमधून आपल्या उत्तर नागपूरचा विकास करण्याच्यासाठी आणि निधी आणण्याच्यासाठी कटिबद्ध राहील आणि उत्तर नागपूरचा विकास करण्याच्यासाठी चालू